हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्लीव्सचे नवीन डिझाईन्स, ज्या की सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. मध्यंतरी असा ट्रेंड होता की कोणत्याही साडीवरचं blause हे 3/4 स्लीव्समध्ये शिवायचं. बऱ्याच जणी प्लेन शिवायच्या, पण त्यामध्ये देखील व्हॅरिएशन आलं. असा छोटासा पफवाला डिझाईन सध्या ट्रेंडमध्ये आहे आणि blause जर तुम्ही छान असं शिवून घेतलं तर तुमच्या सिम्पलच्या साडीला देखील एक हटके लूक येतो. त्यामुळेच ब्लाऊजची डिझाईन तुमची छान असली तर तुमचं इम्प्रेशन देखील खूप भारी पडतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी असेल, इवन पैठणी किंवा डेली यूजची साडी किंवा मग कधीतरी घालण्यासाठी ऑर्गेन्झा वगैरे असेल तरी देखील अशा टाईपच्या स्लीव्स तुम्ही त्या साडीला शिवून घेऊ शकता. इवन कॉटनच्या ज्या साड्या असतात त्याच्यावर देखील या डिझाईन्स खूप भारी दिसतात. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. Thank you.